रोज भाजीला काय करायचं हा रोजचाच प्रश्न असतो. त्यासाठी आज मी 4 दिवसाच्या 4 रस्सा भाज्या घेऊन आलेली आहेत. खूपच सोपी पद्धत आहे बनवण्याची, एकदम टेस्टी आणि भन्नाट चवीच्या या भाज्या तयार होतात. प्रत्येक भाजीची चव ही वेगवेगळी आहे, त्यामुळे तुम्ही नक्की बनवून बघा. एकदम चविष्ट आणि चवदार ह्या भाज्या तयार होतात. चला तर मग लगेच व्हिडिओला सुरुवात करूयात. इथे मी सुरुवातीला बनवते वांग्याची रस्सा भाजी. आज आपण बनवणार आहोत काळ्या मसाल्यातील भरलं वांग किंवा अख्खं वांग. खूपच मस्त आणि टेस्टी हे वांग तयार होतं. एकदम मस्त रसरशीत हे वांग्याची भाजी तयार होते. नक्की बनवून बघा तुम्ही सुद्धा या सोप्या पद्धतीने. करायला म्हणताल तर अगदी सोपी पद्धत आहे. जेवण झाल्यावर या हाताचा सुगंध जाणार नाही एवढी टेस्टी आणि भन्नाट चवीची भाजी तयार होते. तर बघू शकता दिसताना किती सुंदर दिसत आहे, एकदम मस्त झालेली आहे आणि भाकरीसोबतही अप्रतिम लागते. चला तर मग लगेच सुरुवात करूयात. इथे मी 6 ते 7 वांगी घेतलेली आहेत, तर ती अशा प्रकारची. आता वांगी स्वच्छ धुवून घ्यायची आहे, तोपर्यंत आपण वाटण तयार करून घेऊयात. इथे धने, खोबरं, हरभरा डाळ, हिरव्या मिरच्या आणि तीळ आणि थोडीशी खसखस एकत्र घेतलेली आहे आणि काही खडे मसाले घेतलेले आहेत. आपल्याला हा मसाला जो आहे तो आता तव्यावरती भाजून घ्यायचा आहे थोडासा तेल टाकून. त्यानंतर एक कांदा देखील भाजवत ठेवलेला आहे गॅसवरती. बघू शकता थोडंसं तेलामध्ये सगळे मसाले मी भाजून घेतलेले आहे ते अशा प्रकारे. चला तर मग आता याचं वाटण तयार करून घेऊयात. एकदम गावरान पद्धतीने हे कालवण तयार होतं. कालवणही म्हणू शकतो कारण रस्सेदार आहे आणि खूपच टेस्ट आणि भन्नाट चवीचं होतं. खूपच सोपी पद्धत आहे बनवण्याची, बघू शकता. त्यानंतर यामध्ये मीठ आणि लसूण टाकून घेतलेलं आहे. पाणी घालून अशा प्रकारे वाटण तयार करून घेतलेलं आहे. चला तर मग आता वांगीसुद्धा कट करून घेऊया. स्वच्छ धुवून घेतलेली आहे. त्यानंतर अशा प्रकारे 4 भागामध्ये आपल्याला ही वांगी जी आहे ती कट करून घ्यायची आहेत. एकदम गावरान पद्धतीने हे कालवण बनवतोय आपण. खूपच मस्त हे कालवण होतं. न आवडणारे देखील आवडीने खातील इतकं चविष्ट आणि चवदार होतं. हाताचा वास जाणार नाही एवढं मस्त हे कालवण तयार होतं. पाट्या वरवंट्यावरती जर वाटलं तर हाताचा वास बराच वेळ मसाल्याचा राहतो. खूपच मस्त हे कालवण तयार होतं. तर इथे वांगी अशा प्रकारे कट करून घ्यायची आहेत, म्हणजे आतमध्ये किडकी वगैरे असेल तर ते लगेच दिसून येईल. त्यानंतर आता यामध्ये आपण जे वाटण तयार करून घेतलेलं आहे ते भरून घ्यायचं आहे. पातळ मसाला वाटलेला आहे त्यामुळे थोडा थोडा भरायचा आहे, म्हणजे मग वांगी जी आहे ते चवदार तयार होतील. तर बघू शकता अशा प्रकारचं वाटण एकदम थोड्या प्रमाणामध्ये आपल्याला यामध्ये भरून घ्यायचं आहे. चमच्याच्या सहाय्याने भरायचं म्हणजे जास्त हात वगैरे भरणार नाही किंवा सांडणारसुद्धा नाही. आणि थोडं थोडं भरायचं आहे, फक्त वांग्याला लागेल इतपत. आता सगळ्या वांग्यांना मी अशा प्रकारे हे वाटण भरून घेणार आहे. त्यानंतर वाटलेलं जे वाटण शिल्लक राहिलेलं आहे ते आपण नंतर भाजी बनवणार आहोत रस्सा त्याचा. तर एकदम थोड्या प्रमाणामध्ये भरायचं आहे. तर सगळ्या वांग्यांमध्ये मी अशा प्रकारचा हा मसाला भरून घेतलेला आहे.
तर नक्की बनवून बघा तुम्ही सुद्धा या सोप्या पद्धतीने हे वांगं खूपच मस्त लागतं. हे वांगं एकदम सोपी पद्धत आहे बनवण्याची, अगदी कमी वेळेमध्ये तयार होतं. तर सगळ्या वांग्यांमध्ये बघू शकता अशा प्रकारचा थोडा थोडा मसाला मी भरून घेतलेला आहे. आता एवढा मसाला आपला शिल्लक आहे, म्हणजे रस्सा बनवायचा आहे त्यासाठी. आता गॅसवरती कढाई ठेवून घेतलेली आहे. यामध्ये 2 ते 3 चमचे तेल टाकून घ्यायचं आहे. तेल गरम झालं की यामध्ये आपल्याला मसाले टाकायचे आहेत. तर मसाल्यामध्ये इथे टाकलेली आहे थोडीशी हळद, त्यानंतर अर्धा चमचा इथे गरम मसाला टाकलेला आहे. त्यानंतर कांदा लसूण मसाला देखील टाकून घेतलेला आहे आणि घरगुती मसाला टाकलेला आहे. त्यानंतर कोथिंबीर टाकून घ्यायची आणि थोडा वेळ परतून घ्यायचं. त्यानंतर यामध्ये वांगी टाकून घ्यायची आहे आणि 10 मिनिटांसाठी आपला वांगी ही कमी गॅसवरती अशी तेलामध्ये परतून घ्यायची आहे. तर बघू शकता सगळी वांगी मी अशा प्रकारे तेलामध्ये टाकून घेतलेली आहे आणि आता ह्या मसाल्यामध्येच आपल्याला ही वांगी जी आहे ती मस्त फ्राय करून घ्यायची आहेत बऱ्यापैकी. एक कमी गॅस ठेवून 10 मिनिटांसाठी आपण झाकण ठेवून घेणार आहोत वांग्यांवरती. तोपर्यंत आपली वांगी छान अशी भाजून निघतील किंवा तळून निघतील. तर एकदम मस्त आणि झणझणीत ते कालवण तयार होतं, खूपच टेस्टी बनतं. अजिबात यामध्ये पाणी टाकायचं नाही. आता पाणी नंतर आपण टाकणार आहोत मसाल्यासोबत, त्यामुळे झाकण ठेवून घ्यायचं. बघू शकता वांगे एकदम मस्त अशी अर्धवट शिजलेली आहेत मसाल्यामध्ये. आता पुन्हा मिक्स करायचं आणि जे वाटण तयार करून घेतलेलं होतं ते यामध्ये टाकून घ्यायचं आहे. तर आता वाटण देखील टाकून घेतलेलं आहे आणि आपल्याला जितकी भाजी बनवायची तेवढं यामध्ये पाणी टाकून घ्यायचं आहे. तर इथे कोणतंही पाणी तुम्ही इथे वापरू शकता, थंड किंवा गरमही पाणी टाकलं तरी चालतं. नॉर्मल पाण्यामध्ये सुद्धा भाजी छान तयार होते. तर आता मसाला टाकून 1 ते 2 मिनटं असंच परतून घ्यायचं आहे. त्यानंतर यामध्ये आवश्यकतेनुसार जेवढा रस्सा हवा आहे त्यानुसार पाणी टाकून घ्यायचं. तर खूपच मस्त घरभर सुगंध सुटलेला आहे भाजीचा, एकदम छान असं वाटण तयार झालेलं आहे. तर तुम्ही सुद्धा सोप्या पद्धतीने हे वांगं नक्की बनवून बघा. ज्यांना वांग्याची भाजी आवडत नाही किंवा वांगं जे खात नाही ते सुद्धा आवडीने खातील, इतकं चविष्ट हे लागतं. तर बघू शकता आता मी पाणी टाकून घेतलेलं आहे. आता पुन्हा याच्यावरती झाकण ठेवायचं आहे आणि 5 ते 6 मिनटं आपण असंच शिजवून घेणार आहोत. वांगं अर्धवट शिजलेलं आहे तेलामध्ये अगोदर. तर नंतर बघू शकता झाकण काढून बघितलं, छान अशी उकळी फुटलेली आहे. आता वांगी आपली शिजतच आलेली आहे, थोड्याफार प्रमाणामध्ये अजून शिजायची बाकी आहे. तर अजून 5 मिनटं आपण असंच ठेवणार आहोत. वांगी शिजताना कमी गॅस ठेवायचा, त्यामुळे वांगी छान अशी शिजली जातात. तर आता इथे मी गॅस बंद करणार आहे. मस्त आपलं इथे वांग्याचं कालवण तयार झालेलं आहे. बघू शकता मस्त उकळी फुटलेली आहे. रस्सा जो आहे तो थोडासा दाटसर देखील झालेला आहे. आता ही भाजी तुम्ही चपातीसोबत, भातासोबत तसेच भाकरीसोबत सुद्धा खाऊ शकता, कशाही सोबतही छान लागते. चला तर मग गॅस बंद करून घेतलेला आहे. आता प्लेटमध्ये भाजी काढून घेऊयात. तर किती अप्रतिम दिसत आहे, कलर मस्त आलेला आहे, मस्त झणझणीत ही भाजी झालेली आहे.
तर आता प्लेटमध्ये भाजी काढून घ्यायची. यासोबत भाकरी भातासोबत छान लागते. नक्की बनवून बघा तुम्हीसुद्धा या सोप्या पद्धतीने. कशी वाटली वांग्याची भाजी नक्कीच कमेंट्समध्ये सांगा. व्हिडिओ जर आवडला तर एक लाईक नक्की करा. तुम्ही देखील या सोप्या पद्धतीने एकदा नक्की बनवून बघा. मस्त झणझणीत हे वांगं आता प्लेटमध्ये काढून घेऊयात. मस्त असं कालवण आपलं इथे वांग्याचं तयार झालेलं आहे. रस्सासुद्धा एकदम छान असा झालेला आहे. जास्त पातळही नाही आणि घट्टही नाही, मस्त झालेला आहे. बघू शकता किती छान हे कालवण दिसत आहे. मस्त काला करून बाजरीच्या भाकरीसोबत तर अप्रतिम लागतं. किती सोपी पद्धत आहे. जर कोणी पाहुणे वगैरे जर आले तर तुम्ही अशा प्रकारचं कालवण नक्की बनवू शकता. पाहुणे देखील खुश होतील. एकदम मस्त आणि झणझणीत हे कालवण तयार झालेलं. घरामध्ये भाजीला काही नसेल तेव्हा बनवा अशा प्रकारची काळ्या चण्याची एकदम मस्त चटपटीत भाजी. इतकी चविष्ट होते, एकदम पद्धत वेगळी आहे बनवण्याची, तर नक्की बनवून बघा तुम्हीसुद्धा या सोप्या पद्धतीने. खूपच सोपी पद्धत आहे बनवण्याची देखील. जेव्हा बनवाल ह्या पद्धतीने तर प्रत्येक वेळी वेगळी पद्धत जी असेल ती विसरून जाल, याच पद्धतीने बनवाल. इतकी टेस्टी आणि भन्नाट चवीची ही भाजी तयार होते. करायला म्हणताल तर 10 मिनिटाच्या आतमध्ये ही भाजी तयार होते. कमी मसाल्यांचा वापर करून ही भाजी बनवलेली आहे, त्यामुळे खाण्यासाठी एकदमच हेल्दी आहे आणि तेवढीच चटपटीत देखील आहे. यासोबत बनवलेली आहे नाचणीची भाकरी. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि या सोप्या पद्धतीने तुम्ही देखील असा चना मसाला नक्की बनवून बघा. चला तर मग कसा बनवायचा याला लगेचच सुरुवात करूयात. इथे रात्रभर पाण्यामध्ये म्हणजेच 8 तास पाण्यामध्ये भिजवलेले हरभरे घेतलेले आहेत. जे गावरान हरभरे असते तेच घेतलेले आहेत. तर 8 तासामध्ये छान हे हरभरे फुलतात म्हणजेच भिजतात. तर गरम पाण्यामध्ये जर भिजवले तर हे 4 तासामध्येही छान असे भिजले जातात. बघू शकता एकदम मस्त गरम पाण्यामध्ये भिजवत घातलेले होते, परंतु जास्त वेळ पाण्यामध्ये भिजल्यावरती छान असे फुलतात. तर इथे आता हे हरभरे घेतलेले आहे, ते हरभरे कुकरमध्ये टाकून घ्यायचे आणि 2 ते 3 शिट्ट्या करून घ्यायच्या आहे. यामध्ये थोडंसं चवीनुसार मीठ देखील टाकून घ्यायचं. कुकरचं झाकण बंद करायचं, एक तांब्याभर पाणी टाकायचं आणि शिजवून घ्यायचे. त्यानंतर वाटण तयार करायचं आहे. इथे मीडियम साईजचा एक कांदा, एक टोमॅटो, हिरव्या मिरच्या, आलं, लसूण आणि कोथिंबीर घेतलेली आहे. आता आपल्याला हे कच्चंच मिक्सरमध्ये बारीक करून घ्यायचं आहे. तर आपले हरभरे शिजतात तोपर्यंत आपण हे वाटण देखील तयार करून घेऊयात. मिक्सरच्या भांड्यामध्ये पाणी न घालता वाटण तयार करायचं आहे, कारण कांदा आणि टोमॅटोचं पाणी तयार होतं, त्यामध्ये छान असं वाटण बारीक होतं. तर आता झाकण बंद करायचं आणि बारीक वाटून घ्यायचं आहे. तर ते अशा प्रकारे वाटण तयार करून घेतलेलं आहे, बघू शकता. आता हे वाटण तयार झालेलं आहे. आता हरभरे देखील आपले शिजलेले आहेत, 3 शिट्ट्या करून घेतलेल्या आहे. आता यातले एक चमचा भरून म्हणजे एक पळी भरून आपला हरभरे मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून बारीक करून घ्यायचे आहे मसाल्यासोबतच.
तर एक चमचा भरून मी टाकलेले आहेत. त्यानंतर ते देखील बारीक करून घेतलेले आहे. तर ते अशा प्रकारे बारीक झालेलं आहे. चला तर मग आता फोडणी तयार करूयात. इथे गॅसवरती कढाई ठेवून घेतलेली आहे. यामध्ये 2 ते 3 चमचे तेल टाकून घ्यायचं आहे. तेल गरम झालं की यामध्ये अर्धा चमचा जिरे टाकून घ्यायचे आहेत. जिरे चांगले फुलून वरती आले की यामध्ये खडे मसाले टाकून घ्यायचे. जेवढे खडे मसाले असेल तेवढेही टाकू शकता. तर इथे मी अर्धी चक्री फूल घेतली, त्यानंतर दालचिनी आणि इथे तेजपत्ता घेतलेला आहे. थोडेसे मसाले फुलले की लगेच कोथिंबीर टाकून घ्यायची. त्यानंतर पावडर मसाले टाकून घेऊयात. अर्धा चमचा इथे मी लाल तिखट टाकून घेतलेला आहे. कांदा लसूण मसाला टाकलेला आहे अर्धा चमचा. त्यानंतर घरगुती मसाला देखील टाकून घेतला आणि आता हळद टाकून घ्यायची आहे. एवढेच मसाल्यामध्ये सुद्धा आपली भाजी एकदम मस्त चटपटीत तयार होते. त्यानंतर जे वाटण तयार करून घेतलेलं होतं ते सुद्धा यामध्ये टाकून छान असं परतून घ्यायचं आहे. कारण आपण कांदा, टोमॅटो, मिरच्या आणि आलं लसूण कच्चंच घातलेलं होतं, त्यामुळे छान असं परतून घ्यायचं आहे तेलामध्ये, मसाल्यामध्ये. जेव्हा बनवता या पद्धतीने तेव्हा सगळ्या पद्धती विसरून जाल, इतकी चविष्ट ही भाजी तयार होते. आणि आठवड्यातून एकदा ते दोनदा तुम्ही ही अशा प्रकारची भाजी नक्की बनवून खाल, एवढी भन्नाट तयार होते. तर आता बघू शकता वाटण छान असं परतून तयार झालेलं आहे. आता यामध्ये शिजवलेले हरभरे जे आहे ते चणे आपण यामध्ये घालून घेऊयात. आता हरभरे टाकून छान असं मिक्स करून घ्यायचं. त्यानंतर आपल्याला यामध्ये पाणी घालून घ्यायचं आहे. तर आपण ही रश्श्याची भाजी म्हणजेच ग्रेव्हीची भाजी बनवणार आहोत, त्यामुळे बेताचं यामध्ये पाणी टाकून घ्यायचं जेवढं हवं तेवढं. जास्त पातळही करू नका. आपली भाजी ही छान अशी घट्टसर तयार होणार आहे, कारण आपण यामध्ये हरभरे जे आहे ते वाटून घातलेले आहेत. तर इथे मी अर्धा तांब्या पाणी घालून घेतलेलं आहे. आता यामध्ये चवीनुसार मीठ टाकायचं आहे. अगोदर आपण हरभरे शिजवण्यासाठी इथे थोडंसं मीठ टाकलेलं होतं. त्यानंतर हरभऱ्यांना छान असं मीठ लागलेलं आहे. जेवढं हवं आहे तेवढं चवीनुसार मीठ टाकून घ्या. तर आता अशा प्रकारची भाजी आपण आता कमी गॅस ठेवून छान अशी उकळून घेणार आहोत. तर आता यामध्ये चवीनुसार मीठ देखील टाकून घ्यायचं आहे. तर मीठ हे मी नंतर टाकणार आहे भाजीला उकळी फुटल्यानंतर. बघू शकता छान अशी उकळी आलेली आहे भाजीला. आता चवीनुसार मीठ टाकलेलं आहे. कोथिंबीरही यामध्ये टाकलेली आहे अगोदरच. वाटल्यास तुम्ही वरूनही कोथिंबीर टाकू शकता. थोडा वेळ एक 5 मिनटं ठेवल्यानंतर गॅस बंद करून घ्यायचा आहे. बघू शकता इथे भाजी आपली पूर्णपणे तयार झालेली आहे. एकदम मस्त आणि चटपटीत ही भाजी दिसत आहे. बघू शकता एकदम रेस्टॉरंट स्टाईल ही भाजी झालेली आहे. परंतु इथे तेलाचं प्रमाण जे आहे ते एकदम कमी वापरलेलं आहे मी. चला तर मग आता प्लेट वाढायला घेऊयात. इथे नाचणीची एकदम पौष्टिक अशी भाकरी बनवलेली आहे. त्यासोबत इथे कांदा घेतलेला आहे, काकडी देखील घेतलेली आहे आणि आता प्लेटमध्ये भाजी काढून घेऊयात. तर कशी वाटली तुम्हाला ही रेसिपी नक्कीच कमेंट्समध्ये सांगा. व्हिडिओ जर आवडला तर एक लाईक नक्की करा. या सोप्या पद्धतीने तुम्ही देखील बनवून बघा. मुलंही आवडीने खातील, इतकी चटपटीत मस्त ही भाजी तयार होते. करायला सोपी आहे, खायलासुद्धा तेवढीच भन्नाट चवीची आहे, मेन म्हणजे हेल्दीसुद्धा आहे. आता थोडीशी वरून कोथिंबीर टाकून घेतली. आपल्या इथे पूर्णपणे ताट रेडी झालेलं आहे. एकदम मस्त ही भाजी झालेली आहे.
भाकरीसोबत छान लागते. इथे कडक भाकरी बनवलेली आहे नाचणीची, तर एकदम मस्त लागली यासोबत ही भाजी. तर नक्कीच बनवा तुम्हीसुद्धा या सोप्या पद्धतीने आणि एकदम चटपटीत ही भाजी. मस्त कांदा लिंबूसुद्धा यावरती पिळून घेऊ शकता, त्याने सुद्धा एकदम मस्त ही भाजी लागते. तर इथे ताट पूर्णपणे रेडी झाले. व्हिडिओ जर आवडला तर लाईक नक्की करा. या पद्धतीने तुम्ही देखील बनवून बघा. हिवाळ्यातील भाज्या प्रत्येक जण आवडीने खातो आणि तेवढ्या टेस्टीही लागतात. त्या मौसममधल्या भाज्या खूपच मस्त लागतात. त्यातलीच आपण आज भाजी बनवतोय मेथीची एकदम वेगळ्या पद्धतीने. जेव्हा या पद्धतीने बनवताल पहिली पद्धतही विसरून जाताल, इतकी चविष्ट आणि टेस्टी भाजी बनते, मुलंही आवडीने खातील. एकदम सोपी पद्धत आहे बनवण्याची. चला तर मग लगेच सुरुवात करूयात. इथे मेथीची एक गड्डी घेतलेली आहे, तिला स्वच्छ निवडून घेतलेलं आहे, बघू शकता. तर अशा प्रकारे त्यानंतर स्वच्छ धुवून घेतलं आणि बारीक चिरून घेतलेलं आहे ते अशा प्रकारे. त्यानंतर गॅसवरती एक कढाई ठेवून घेतलेली आहे, त्यामध्ये तेल टाकून घेतलेलं आहे. तेल गरम झालं की यामध्ये थोडासा लसूण घालायचा आहे. लसूण थोडासा रंग बदलायला लागला की लगेच यामध्ये मेथी टाकून घ्यायची आहे. खूपच चविष्ट ही मेथी तयार होते. एकदा बनवून बघा या पद्धतीने, सगळेच आवडीने खातील. खूपच टेस्टी आणि भन्नाट चवीची ही मेथीची भाजी तयार होते. करायला खूपच सोपी पद्धत आहे. आता इथे लसूण छान असा थोडासा लालसर व्हायला सुरुवात झाली, यामध्ये लगेच मेथी टाकून घ्यायची आहे. तेलामध्ये अगोदर जर मेथी थोडीशी फ्राय केली किंवा थोडीशी परतून घेतली तर कडवटपणा हा कमी लागतो किंवा कडवटपणा हा नाहीसा होतो. त्यानंतर छान अशी लसूण आणि तेलामध्ये मिक्स करून घ्यायची आहे. तर मुलंसुद्धा आवडीने खातील अशा प्रकारच्या भाज्या एकदम वेगळ्या चवीच्या लागतात. त्यामुळे तुम्हीसुद्धा या सोप्या पद्धतीने नक्की बनवून बघा. खूपच मस्त आणि एकदम तडकेबाज ही भाजी तयार होते. अगदी वेगळ्या आणि सोप्या पद्धतीने बनवलेली आहे. त्यानंतर एक मिनिटभर आपल्याला ही भाजी जी आहे परतून घ्यायची आहे तेलामध्ये आणि लसणामध्ये. आता भाजीला पाणी सुटायला सुरुवात झाली आहे. पाणी पूर्ण आटेपर्यंत आपल्याला भाजी परतून घ्यायची, म्हणजे 1 ते 2 मिनिट. तर बघू शकता भाजीतलं पाणीसुद्धा आटायला आता सुरुवात झालेली आहे. या पद्धतीने खात्री आहे माझी, नक्कीच बनवून बघा की अजिबात भाजी कडवट होणार नाही, सगळेच आवडीने खातील. त्यानंतर भाजीतलं पाणी आटलं, भाजी काढून घेतलेली आहे. त्यानंतर इथे 3 चमचे मी हरभरा डाळ भाजून घेतलेली आहे तेल न टाकता. त्यानंतर शेंगदाणेसुद्धा भाजून घेतलेले आहे, शेंगदाणे अर्धी वाटी घेतलेले आहे. त्यानंतर 2 ते 3 चमचे ते तीळ घेतलेले आहे, पांढरे तीळ भाजलेले नाहीत. त्यानंतर याचं वाटण तयार करून घ्यायचं आहे थोडंसं पाणी घालून, तर ते अशा प्रकारे वाटण तयार करून घेतलेलं आहे. त्यानंतर पुन्हा गॅसवरती कढाई ठेवून घेतलेली आहे, यामध्ये पुन्हा तेल टाकून घ्यायचं. इथे मी 2 ते 3 चमचे तेल टाकून घेतलेलं आहे. तेल चांगलं गरम होऊ द्यायचं. त्यानंतर यामध्ये पुन्हा लसूण घालायचं आहे. तर आपण मेथीची बनवतोय लसूणी मेथी, खूपच चविष्ट ही भाजी तयार होते. त्यानंतर बारीक चिरलेला, खूप बारीक चिरलेला लसूण घालायचा आहे. जास्त लसणामुळे मेथीची भाजी खूपच चविष्ट तयार होते. तर इथे आता लसूण कमी गॅसवरती थोडासा आपल्याला ब्राऊन होईपर्यंत तळून घ्यायचा आहे तेलामध्ये. या हिवाळ्यामध्ये अशा प्रकारची भाजी एकदा नक्की बनवून बघा.
आठवड्यातून 2 ते 3 वेळा तुम्ही अशा प्रकारची मेथी बनवताल, खूपच चविष्ट ही मेथी तयार होते. त्यानंतर यामध्ये थोडेसे जिरे देखील टाकून घेतलेले आहे मी. लसूण थोडासा ब्राऊन व्हायला सुरू झालेली आहे. तर बघू शकता छान असा लसूण आपला इथे लालसर झालेला आहे. तर जास्तही लाल करू नका. तर अशा प्रकारे थोडासा तेलामध्ये वेगळा कलर दिसायला लागला की लगेचच आपल्याला यामध्ये एक मीडियम साईजचा कांदा टाकून घ्यायचा आहे. तो कट करून घेतलेला आहे तो अशा प्रकारे कांदा देखील यामध्ये टाकून घेतलेला आहे. आता इथे कमी गॅस ठेवूनच आपल्याला हा कांदा जो आहे तो परतून घ्यायचा आहे. तर इथे कमी गॅस ठेवायचा, कांदा छान असा परतून निघतो, बघू शकता. त्यानंतर इथे 2 मिरच्या मी अशा प्रकारे कट करून घेतलेल्या आहेत, त्यासुद्धा यामध्ये टाकून घेतल्या. त्यानंतर पुन्हा मिक्स करून घेतलं. कांदा आता छान असा ब्राऊन होऊ द्यायचा आहे. त्यानंतर आपण यामध्ये एक छोटा टोमॅटो कट करून घेतलेला आहे, तो सुद्धा यामध्ये टाकून घेणार आहोत. तर कांदा छान असा परतून झाला, टोमॅटोसुद्धा टाकलेला आहे. टोमॅटो जर आवडत असेल तर तुम्ही इथे जास्तही वापरू शकता. इथे मी छोटा टोमॅटो वापरलेला आहे. त्यानंतर टोमॅटोही छान असा परतून घ्यायचा आहे तेलामध्ये. टोमॅटो आणि कांदा परतत असताना गॅस हा कमीच ठेवायचा, त्यामुळे छान अशा भाज्या आपल्या तेलामध्ये शिजल्या जातात. तर इथे आता टोमॅटो आणि कांदा छान असं परतून झालेला आहे. त्यानंतर आता यामध्ये हरभरा डाळ, शेंगदाणा आणि तिळीचं जे वाटण तयार करून घेतलेलं होतं ते सुद्धा यामध्ये टाकून घ्यायचं आणि छान असं परतून घ्यायचं आहे तेल सुटेपर्यंत. हे वाटण जर बनवून जर तुम्ही मेथीच्या भाजीमध्ये घातलं, अशा प्रकारची भाजी जर खूपच मस्त आणि चविष्ट ही भाजी तयार होते. अगदी रेस्टॉरंट हॉटेलसारखी भाजी तयार होते. नक्की बनवून बघा, खूप चविष्ट बनते, मुलंसुद्धा आवडीने खातील, अजिबात नाकं मुरडणार नाही ह्या मेथीपुढे. नक्की बनवा, एकदा तरी बनवून बघा. त्यानंतर आता वाटण परतून झालं, यामध्ये आपण मसाले टाकून घेऊयात. 1 चमचा इथे लाल तिखट टाकलं, 1 चमचा इथे मी कांदा लसूण मसाला टाकला, थोडीशी हळद टाकलेली आहे. त्यानंतर 1 चमचा इथे घरगुती गरम मसाला टाकलेला आहे. त्यानंतर धना पावडर टाकून घेतलेली आहे. आता एवढेच मसाले मी वापरलेले आहेत, तरीसुद्धा ही मेथीची भाजी खूपच चविष्ट बनलेली आहे. तर आता कमी गॅस ठेवूनच आपल्याला हे मसालेसुद्धा या वाटणामध्ये छान असे परतून घ्यायचे. तर बघू शकता छान मसालेसुद्धा परतून झालेले आहेत. आता यामध्ये आपल्याला थोडंसं पाणी टाकून घ्यायचं आहे, म्हणजे सुकं सुकं जर वाटत असेल तर थोडंसं पाणी टाकायचं. इथे मी अर्धी वाटी पाणी टाकून घेतलेलं आहे. आता इथे फुल गॅस करायचा आहे, म्हणजे आपल्याला हे वाटण जे आहे छान असं पाण्यामध्ये तर शिजवून घ्यायचं. तर अशा प्रकारे गोल गोल फिरवत छान असं सगळीकडे मिक्स करायचं. त्यानंतर आता इथे फुल गॅसच ठेवायचा आहे, म्हणजे आपलं वाटण जे आहे ते छान परतून निघेल. त्यानंतर आता यामध्ये मी चवीनुसार मीठ देखील टाकून घेणार आहे. आता मीठ टाकलेलं आहे, मीठसुद्धा मिक्स करून घ्यायचं. आता हे वाटण जे आहे आपल्याला छान असं परतून घ्यायचं आहे तेल सुटेपर्यंत. यावरती 1-2 मिनिट आपण झाकण ठेवून छान असं शिजवून घेणार आहोत.
त्यामुळे वाटणाचा जो वास असतो, कच्चेपणा असेल तो पूर्णपणे निघून जाईल आणि छान असं शिजेल. बघू शकता छान तेल सुटलेलं आहे, म्हणजे वाटण एकदम परफेक्ट असं शिजलेलं आहे, म्हणजेच परतलेलं आहे. त्यानंतर आता यामध्ये आपण लगेचच भाजी टाकून घेणार आहोत. तर इथे भाजी टाकून घ्यायची आहे. अर्धवट शिजवलेली ही भाजी आहे मगाशी. तर आता टाकून घ्यायची आणि पुन्हा मिक्स करून घ्यायचं. त्यानंतर दुसऱ्या गॅसवरती आपल्याला पाणी गरम करण्यासाठी ठेवायचं आहे. ते गरम पाणी आपल्या भाजीमध्ये वापरायचं, त्यामुळे टेस्ट अजिबात वेगळी लागत नाही किंवा जातही नाही, भाजीची ओरिजिनल टेस्ट छान अशी लागते. तरी अगोदर भाजी मिक्स करून घ्यायची. पाणीसुद्धा गरम करून झालेलं आहे. त्यानंतर यामध्ये आपला जेवढी पातळ किंवा घट्ट किती ग्रेव्ही हवी त्यानुसार यामध्ये पाणी टाकायचं. मसाल्यामध्ये छान मिक्स करून घ्यायची, म्हणजे भाजीचा कडवटपणाही लागत नाही आणि भाजीसुद्धा चविष्ट बनते. तर बघू शकता आता मस्त अशी भाजी परतून झालेली आहे. आता यामध्ये मी पाणी टाकून घेणार आहे. किती मला पातळ घट्ट हवी त्यानुसार यामध्ये पाणी टाकणार आहे. तर आता इथे मी अगोदर अर्धी वाटी पाणी टाकून घेतलेलं आहे, म्हणजे मी संपूर्ण पाणी यामध्ये भाजीमध्ये एक वाटी पाणी वापरलेलं आहे. पुन्हा एक अर्धी वाटी पाणी टाकणार आहे. तर अगोदर बघूयात किती घट्ट किंवा पातळ होते ती. जास्त पातळही करू नका, ही भाजी घट्ट छान लागते. तर पुन्हा थोडंसं पाणी वाढवलेलं आहे यामध्ये, पुन्हा मिक्स करून घेतलेलं आहे. तर कशी वाटली तुम्हाला ही मेथीची भाजी नक्कीच कमेंट्समध्ये सांगा. व्हिडिओ जर आवडला तर एक लाईक नक्की करा. अशा प्रकारची मेथीची भाजी या हिवाळ्यामध्ये एकदा तरी नक्की बनवून खा. प्रत्येक वेळी याच पद्धतीने बनवून खाता इतकी चविष्ट ही भाजी तयार होते. आता इथे पाणी टाकून झालेलं आहे. आता कमी गॅस करायचा आणि एक 5 मिनटं याच्यावरती झाकण ठेवायचं आहे. झाकण खोलून बघूयात, इथे भाजी मस्त शिजलेली आहे. भाजी एकदम परफेक्ट अशी तयार झालेली आहे. तर आता यामध्ये थोडंसं बटर टाकून घेऊयात. बटर नसेल तर नाही टाकलं तरी पण चालेल किंवा थोडंसं तूपसुद्धा टाकू शकता. तर मी एक स्लाइस इथे छोटीशी बटरची टाकून घेतलेली आहे. त्यानंतर पुन्हा थोडासा गॅस कमीच ठेवायचा आहे. आता यामध्ये थोडासा गरम मसाला टाकून घेतलेला आहे, एक अर्धा चमचा. पुन्हा मिक्स करून घ्यायचं आणि आपल्या यावरून एक तडका द्यायचा आहे. तर मी एक पातेलं गॅसवरती ठेवलं आहे. यामध्ये एक चमचा भरून तेल टाकून घेतलं. आता यामध्ये ठेचलेला लसूण टाकून घेतलेला आहे, 7 ते 8 पाकळ्या. त्यानंतर लसूण थोडासा ब्राऊन झाला की 2 लाल मिरच्या टाकून घेतल्या आणि हा तडका जो आहे भाजीवरती टाकून घ्यायचा. आता भाजीचा गॅस हा बंद करायचा आहे आणि तडका टाकून घेतल्यावर छान अशी मिक्स करून घ्यायची. त्यानंतर वरून थोडीशी कोथिंबीर टाकून घ्यायची आणि इथे मस्त मेथी मसाला आपला इथे तयार झालेला आहे, म्हणजेच लसूण मेथी इथे तयार झालेली आहे. चला तर मग आता लगेच प्लेटमध्ये काढून घेऊयात. तर किती मस्त आणि चटपटी ती भाजी दिसत आहे. सगळे आवडीने खातील. या सोप्या पद्धतीने नक्की बनवून.
दह्याची कढी म्हटलं की सगळ्यांनाच आवडते, लहानांपासून मोठे आवडीने खातात. कधीच न फुटणारी ही एकदम चविष्ट दह्याची एकदम सोप्या पद्धतीने आपण आज बनवतोय मस्त अशी कढी. बनवायला म्हणताल तर अगदी सोपी आहे. भाजीला काही नसेल किंवा मग जेवण बनवण्याचा कंटाळा जर आला असेल तर नक्कीच असे सोप्या पद्धतीने ही कढी नक्की बनवून बघा. अगदी सोपी आहे, अगदी 5 मिनिटांमध्ये ही कढी बनवून तयार होते. चला तर मग लगेच वेळ न घालवता आपण रेसिपीला सुरुवात करूयात. अगोदर आपण एक वाटण तयार करणार आहोत. ते 7 ते 8 हिरव्या मिरच्या, लसूण आणि मीठ घेतलेलं आहे. आता हे मिक्सरमध्ये वाटून घ्यायचं. ते अशा प्रकारे वाटून घेतलं. त्यानंतर हे दही आहे, हे दही मी घरीच बनवलेलं आहे आणि आंबटसर दही आहे. कढीसाठी आंबटच दही वापरायचं, त्यामुळे कढीची चव खूपच छान होते. तर बघू शकता एकदम मस्त हिवाळ्यामध्ये सुद्धा एकदम छान असं दही इथे बनलेलं आहे आणि एकदम आंबट आहे. चला तर मग आता एका डब्यामध्ये इथे बेसन घेऊयात. तर इथे 2 ते 3 चमचे बेसन घ्यायचं आहे. बेसन जास्त वापरायचं नाही, नाहीतर मग ते बेसनासारखं किंवा पिठल्यासारखी कढी होऊ शकते घट्ट. त्यासाठी इथे मी 2 चमचे बेसन घेतलेलं आहे. आता यामध्ये आपल्याला दही भरपूर घालायचं आहे, म्हणजेच एक वाटी भरून इथे मी दही वापरलेलं आहे. दही जर आंबट असेल तर कमी प्रमाणामध्ये वापरा आणि थोडंसं आंबटपणा जर कमी असेल तर जास्त वापरावं लागेल. पण हे दही खूपच आंबट असल्यामुळे मी एवढंच वापरलेलं आहे, म्हणजे एक छोटी वाटी, अर्धी वाटी मी इथे दही वापरलेलं आहे. बघू शकता एकदम मस्त आंबट दही झालेलं आहे. आता बेसनामध्ये याला मिक्स करून घ्यायचं आणि वरून पाणी टाकून घ्यायचं आहे. कितपत आपला घट्ट पातळ हवी त्यानुसार यामध्ये टाकू शकता किंवा मग तुम्ही वरूनही कढीमध्ये पाणी नंतर टाकू शकता. तर आता मी सध्या मिक्स करून घेतलेलं आहे, लागल्यास मी वरूनही पाणी टाकणार आहे. तर इथे आता हे मिश्रण आपलं इथे तयार झालेलं आहे. चला तर मग लगेच आता फोडणीची तयारी करूया. इथे फोडणीसाठी मी ठेचलेला लसूण घेतलेला आहे, त्यानंतर कढीपत्ता घेतलेला आहे, जे हिरवं वाटण तयार करून घेतलं होतं मिरचीचं ते, आणि कोथिंबीर घेतलेली आहे. बघू शकता अशा प्रकारे हे आहे. ठेचलेला लसूण खूप सारा घ्यायचा, त्यामुळे खूपच छान अशी चव येते. आणि त्यानंतर इथे मी गॅसवरती कढाई ठेवून घेतली, तेल टाकलेलं आहे 2 ते 3 चमचे, त्यामध्ये मोहरी टाकून घ्यायची. मोहरी तडतडली की यामध्ये जिरे देखील टाकून घ्यायचे आहेत. जिरे आणि मोहरी छान अशी तडतडू द्यायची. त्यानंतर लसूण जो घेतलेला आहे ठेचून तो टाकून घ्यायचा आहे. लसूण चांगला ब्राऊन होईपर्यंत आपल्याला हे तेलामध्ये तळून घ्यायचा आहे. तर बघू शकता इथे छान असा लसूण तळून झालेला आहे. त्यानंतर यामध्ये जे वाटण तयार करून घेतलं होतं हिरवी मिरची, मीठ आणि लसणाचं, ते सुद्धा टाकून घेतलं. ते सुद्धा छान असं मिक्स करून घ्यायचं, छान परतून घ्यायचं आहे, म्हणजे कच्चेपणा निघून जाईल इतपत आपला परतायचं आहे. लसूणसुद्धा छान असा ब्राऊन झालेला आहे. तर आता परतून झाल्यावर यामध्ये कढीपत्ता आणि कोथिंबीर टाकून घ्यायची आहे. तर कढीपत्तासुद्धा कढीमध्ये आवश्यकच आहे, त्यामुळे कढीपत्त्याची पानंसुद्धा एकदम फ्रेश घ्यावी आणि जास्त वापरावी. त्यानंतर कोथिंबीरसुद्धा टाकून घेतली आणि दोन्ही छान मिक्स करून घेतलं. आता यामध्ये हळद टाकून घ्यायची आहे.
तर अगोदर कढीपत्ता आणि कोथिंबीर छान अशी परतून घ्यायची, त्यानंतर हळद टाकायची आणि छान मिक्स करून घ्यायचं. त्यानंतर थोडंसं यामध्ये अर्धा ग्लास पाणी टाकून घ्यायचं आहे हळद टाकल्यानंतर, म्हणजे कढी फुटत नाही. ही टिप्स नक्की लक्षात ठेवावी आणि अशा प्रकारे जर कढी बनवून बघितली तर अजिबात फुटणार नाही. डायरेक्ट मिश्रण न टाकता यामध्ये अर्धा ग्लास किंवा मग छोटा एक ग्लास आहे माझ्याकडे, तो मी टाकलेला आहे भरून. आता ह्या पाण्याला उकळी येऊ द्यायची, त्यानंतरच आपल्याला यामध्ये जे कढीचं मिश्रण तयार करून घेतलेलं आहे बेसन आणि दह्याचं ते टाकून घ्यायचं. त्यामुळे कढी अजिबात फुटत नाही, खूपच चविष्ट चवदार ही कढी तयार होते. तर आता मी पाणी लागल्यास आवश्यकतेनुसार यावरती पाणी टाकून घेतलेलं आहे. आता इथे आपला कमी गॅस ठेवून ही कढी छान अशी उकळून घ्यायची आहे. एकदमच मस्त अशी सोप्या पद्धतीने कढी बनवलेली आहे, नक्की बनवून बघा या पद्धतीने तुम्हीसुद्धा. आणि भातासोबत चपातीसोबत अप्रतिम लागते, भाकरीसोबतसुद्धा छानच लागते. तुम्ही नक्कीच बनवा आणि कशी झाली तुमचीसुद्धा एक कमेंट्समध्ये मला नक्की कळवा. तर बघू शकता किती सुंदर अशी दिसत आहे, मस्त उकळी फुटलेली आहे. आता उकळी फुटल्यानंतर लगेचच मिक्स करायचं आहे आणि नंतर मग खळखळून अशी उकळी फुटू द्यायची आहे. तर अप्रतिम ही कढी झालेली आहे, आंबटसुद्धा झालेली आहे. बघू शकता मस्त आमसूल टाकायची गरजसुद्धा लागत नाही, घरचं दही खूपच आंबट होतं, छान होतं. तर आता इथे फुल गॅस ठेवायचा आहे आणि कढी छान अशी उकळून घ्यायची आहे एकदा दोनदा, त्यानंतर लगेच गॅस बंद करायचा. बघू शकता छोटीशी उकळी फुटायला सुरुवात झालेली आहे. मस्त खळखळून इथे कढी एकदम मस्त उकळलेली आहे, अजिबात फुटलेली नाही, एकसारखी एक समान झालेली आहे टेक्चर. तर एकदमच छान झाली आहे कढी. तर कशी वाटली तुम्हाला कढीची रेसिपी नक्कीच कमेंट्समध्ये सांगा. व्हिडिओ जर आवडला तर एक लाईक नक्की करा. तुम्हीसुद्धा या सोप्या पद्धतीने एकदा बनवूनच बघा, एकदम मस्त होते. जशी कार्यक्रमामध्ये बनवली जाते तशीच चव ह्या कढीला येते. तर एकदम मस्त अशी झालेली आहे, उकळी आलेली आहे मस्त. आता गॅस बंद केलेला आहे. चला तर मग आता प्लेटमध्ये काढून घेऊयात. तर यासोबत मस्त भाकरी किंवा चपाती चुरून खायला सुद्धा छान लागते, भातासोबत अप्रतिम लागते. तर इथे मी चपातीसोबत मस्त कढी चुरून खाल्लेली आहे. चला तर मग आता प्लेटमध्ये कढी काढून घेऊयात आणि त्यासोबत चपातीचा कालाही करूयात. अप्रतिम झालेली आहे, कलरसुद्धा बघू शकता, टेक्चर एकदम मस्त आलेलं आहे कढीचं. तर आता प्लेटमध्ये काढून घेतली, चपातीसोबत खायला खूपच छान लागते, भातासोबत अप्रतिम लागते. त्यानंतर इथे चपातीसोबतच खाल्लेली होती, भातसुद्धा घेतलेला होता, भातासोबतसुद्धा छान लागते. नक्की बनवून बघा. चला तर मग भेटूया अशाच नवनवीन व्हिडिओसोबत.